माझं नाव लक्ष्मण जाधव.
जाधव, ओके. कुठून आलात तुम्ही?
आम्ही आलो आहे शिवेचवाडी जुन्नरवरून.
जुन्नरवरून, बरोबर.
हो.
आता हे जे तुम्ही भाज्या वगैरे वेचताय, जसं की आता पिशवी दिसते वगैरे, ही भाजी कुठली आहे आणि याचा उपयोग काय वगैरे?
हे लुकाळू, लुकाळू, हां, लुकाळू.
लुखाळू?
हां, लुकाळूची भाजी आहे ही.
ओके.
आणि
कुठल्या कुठल्या भागात भेटते वगैरे?
ही ही आंबेगाव तालुका, जुन्नर तालुक्यात भेटते, पण इथे एवढी नाही भेटत, थोडीफार कमी.
आंबेगावमध्ये फार मोठं प्रमाण आहे.
हा, याचं आंबेगाव तालुक्यात मोठं प्रमाण आहे.
ही कुठल्या कुठल्या झाडांवरती येते का जमिनीवर पण येते?
उंबरावर येते आणि आंब्यावर आणि याच्यावर हे काय नाव ते?
थोडक्यात हिरडीवरती.
हिरडी, हा, हिरडी. हा.
थोडक्यात ही भाजी म्हणजे जमिनीवर नाहीये तर प्रॉपरली झाडावर असते.
हा, प्रॉपरली झाडावर.
झाडावर असते.
हो.
मग हिचा काय फायदा, म्हणजे काय उपयोग काय?
हिचा उपयोग आहे आपल्या शरीर एकदम स्वस्थ राहत आहे.
ओके.
आणि काही आजार फिजार जास्त असले तर याच्यातून निवळून जात आहे माणूस.
निवडून जाते.
हो.
ह्या भागात अजून दुसऱ्या कुठल्या भाज्या, आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागात जे सह्याद्री पर्वत आहे, या भागामध्ये डोंगर दऱ्या वगैरे आहेत, या भागात कुठल्या कुठल्या भाज्या चांगल्या आहे वगैरे आणि कुठल्या भाज्या खाल्ल्या पाहिजे?
हो. भाज्या खायला हे चाईची भाजी असते ती एक पण खाल्ली पाहिजे. धापेची भाजी, बाजरीची भाजी, अशा या भरपूर भाज्या आहेत, ह्या सगळ्या खाल्ल्या पाहिजे. म्हणजे कसं अंग आपलं एकदम तंदुरुस्त राहत आहे आणि आजार जास्त होत नाही आहेत आपल्याला.
ओके. तुम्ही आता इतके लांब आलात वगैरे, मग कुठल्या कुठल्या भाज्या शोधताय तुम्ही, कुठल्या कुठल्या भाज्या तुम्हाला सापडल्यात?
फक्त हीच भाजी शोधतोय आम्ही, लुकाळूची ही भाजी आहे ना, हीच फक्त भाजी शोधतोय, दुसरी कोणतीच भाजी नाही आहे.
नाही ना?
हा.
चाव्याचा बार वगैरे जो येतो तो कधी असतो मग?
तो आता आता आलेला आहे, पण म्हणजे अजून आम्हाला सापडलेला नाही आहे. सापडला तर आम्ही तो सुद्धा घेऊ घेऊ.
घेऊन जाणार.
हा.
म्हणजे थोडक्यात मग आता ह्या कंडिशनमध्ये फक्त ह्या क्लायमेटला किंवा ह्या टायमिंगला फक्त एवढीच भाजी आहे, हे रुखाळूची म्हणतात.
हा हा, एवढीच भाजी राहते.
ओके.
हो.
आणि चाव्याचा बार जो आहे तो कुठे असतो, मग जंगलात असतो की जमिनीवर असतो की झाडावर असतो?
झाडावरच राहतोय, जंगलामध्ये आणि झाडावरच राहतोय.
झाडावर पण राहतो का?
हो.
ओके. त्यांनी पण चांगला असते शरीराला?
हा, तो ते त्यांनी पण चांगलं राहते.
ओके. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून या भागातील नागरिकांना काय आव्हान कराल की कुठल्या भाज्या खाल्ल्या पाहिजे आणि काय खाल्लं पाहिजे?
ह्या भागात नागरिकांना मी एवढं सांगू शकेल की हे भाजीपासून आपल्या अंगाला किंवा काही रोग बीग काही असं तांत्रिक असं आपल्याला दुखापत असेल तर ती क्लिअर होऊन जाते. त्यामुळे तुम्ही ही भाजी खावा जा.
नक्की खा.
हां, नक्की खावा.
ठीक आहे. Thank you. धन्यवाद. हां.
हो, आता मी वरती जातोय आणि वरती तिथून काढून घेतोय. बघा मित्रांनो, असं वरती चढायचं आणि असं इथून हे हळूहळू हळूहळू काढून घ्यायची. हे बघा, आता इथून मी काढतोय.
झाडावरती कसं येतं पण हेच कळत नाही आम्हाला.
हो, ते झाडावरतीच येतंय.
ही अशी काढून घ्यायची आणि
कुठल्या कुठल्या भागात भाजी आहे?
ही भाजी अशी अशी काढली व्यवस्थित.
तुम्ही बोलत आहात?
हो, इथून काढले. आता इथे वरती पण आहे, वरतून पण मी आणायला जातोय.
ही भाजी तुमच्या तालुक्यात नाही का भेटणार?
भेटती आमच्या पण तालुक्यात.
तुम्ही आता कुठे आलात, कुठल्या तालुक्यात?
आमचा तालुका आहे जुन्नर तालुका.
तुम्ही आता कुठल्या तालुक्यात आहात?
आता आंबेगाव, हां, आंबेगाव तालुक्यात.
तिचा काय उपयोग आहे सांगा? तिचा काय उपयोग आहे?
इथं उपयोग म्हणजे खाण्यासाठी.
शरीराला काय फायदे का?
हा, शरीराला सुद्धा हे एकदम चांगलं राहत आहे. त्यामुळे मित्रांनो, सगळ्यांनी एक व्यवस्थित खायची भाजी.
नाही, पण आळूची भाजी याच्यामध्ये फरक काय मग? सेमच पान आहे ना?
नाही, सेम पानं असते, पण खालून काळा काळा कलर राहतोय त्याला. हां.
ही फक्त झाडावर येते ना?
हा, हे झाडावरच येते.
अजून कुठल्या रानभाज्या इकडे की झाडावर येतात वगैरे?
रानभाजी अजून चाईची पण भाजी असते. हा, ती पण झाडावर राहते.
याला कुठली भाजी म्हणतात?
लुखाळू.
रुखाळू.
हां, लुखाळू.
ती काय म्हणजे आयुर्वेदिक आहे, शरीराला काय चांगली आहे का?
हा, शरीराला एकदम चांगली. म्हणून तर हे लोक आहेत ना आपली, लांब लांब कुठे पण जातात आणि घेऊन येतात.
ते कुठल्या कुठल्या जंगलामध्ये असतात विशेष करून?
इकडं आंबे ऑफिस वरती मावळात पण राहतात. हां, आणि तिथपर्यंत कुठून सापडतात, तिथून आपण घेऊन यायचे.
कुठल्या कुठल्या झाडावर असतात ते? कुठल्या कुठल्या झाडावर? उंबरच का फक्त?
हा, उंबर, हे हिरडी या दोन झाडांवर सापडते. हां.
तुम्ही आता फार लांबून आले मग ना?
हो.
याच्या वरती पण आहे का?
हा, वरती पण आहे, वरती पण जातोय आता मी.
तुम्ही बोलत का? बोलत का?
आता इथं वरती खूप अवघड असल्यामुळे हळूहळू जातोय मी वरती.
नाही, पण ते तिखट बिकट झाला असेल ना का हळू जावा.
हां, हळूहळू जातोय, पण वरती पानं नाही येत वाटतं. मग आता खाली येतोय हळूहळू.
ते डाव्या हाताला दिसतो मला उजव्या हाताला पायापाशी दिसतो.
इथं खाली पायापाशी.
हा.
हां, इथं खाली आहेत. हा, बारकी बारकी नाही घ्यायची, मोठा मोठालीच घ्यायची सगळी. आणि ते मोठमोठाली.
याचे फायदे काय सांगा ना सर, काय फायदा होतो वगैरे? या भाजीचा फायदा काय आहे?
फायदा म्हणजे आता अंग जास्त हे दुखत नाही आहे, परत शरीर म्हणजे आपलं स्वस्थ एकदम व्यवस्थित राहत आहे. आणि हा, अवघड ठिकाणीच असते.
अवघड ठिकाणी असते भाजी.
आता येतो हळूहळू खाली मी. उतरायला खूप अवघड.
हे आदिवासी भागात भाजी आहे त्या असं?
हा, आदिवासी भागात आपल्या. आणि हे आहे ना, आपले आदिवासीच लोक खातात, दुसरी कुणी नाही खात.
ते कसं करायचं म्हणजे?
आपले आपले आळूची वडी राहते ना, आळूची वडी आपण बनवतो का, हा सेम तशीच बनवायची.
ती पिशवी तुम्ही आता कसं खाली घेणार? पिशवीवर राहील तुमची.
नाही नाही, घेतोय खाली मी पिशवी पण. लय अवघड जात आहे इथून उतरायला. अजून इकडून पण आहे, ही पण काढून घेतोय आता.
इथे एक समोर आहे ओके, हा.
ही पण काढून घेतोय सगळी. आणि तिकडं पुढे पण आहे, पुढे पण जाऊन येतो काढून घेऊन.
तुमच्या पाणी त्या साईडला भाजी नाहीच नाही म्हणायचे?
नाही, एवढी नाही आहे, पण म्हणजे थोडीफार आहे. हां.
नाही त्यांना माहिती आहे.
हा.
तो नंतर आम्ही
आम्ही खात नाही. दोन तीन बाऱ्या खातो, पण आम्ही एकच बाऱ्या.
असं आहे का?
पण चवला ही खरं बरं का, तरी कशी नाही. चवला खरं आपली कशी.
तुमचं म्हणणं आहे की ही भाजी फक्त ह्याच भागात आहे का?
ह्या भागात भरपूर आहे, तशी आमच्या इकडे एवढी नाही आहे. आमच्या इकडे लय थोडी.
तिकडे माळशेजला त्या साईडला त्या भागात नाहीच आहे.
हा, माशातला आहे पण म्हणजे इतकी नाही. तशी या भागात भरपूर भाजी भेटते.
ह्या भागात काढत पण नाही ना?
हा.
त्या लोकांना जास्त माहीत नाही सगळं ते.
फक्त आपलाच मसाला आणायचा आणि करायचा आणि एखाद्या लोक म्हणायचे, "बस, काही खात्याचा."
आपल्या इकडे आता अशी
पण मग चवला ही खरं.
आणि मग पावसाळ्यात
ही फक्त पावसाळ्यातच येते भाजी.
असं आहे ना?
हो, पावसाळ्यातच फक्त.
पिशवी घेता?
म्हणजे आता निवारली का काय वंगाळ होऊ लागली असं मला म्हणायला वाटलं ना.
सुरुवातीला चांगली असते.
चांगली असते हा.
असं आहे का? ते मध्ये तुमचे लोक आलते बरेच जण इकडे, माणेगावचे होते पण ते.
ते माणिक तांब्याची लई असते.
असं आहे.
सर बाजूला.
नाही दादा, बोलू. थांब, तेच बापरे.
हे बाबा.